नमस्कार मित्रांनो, पारू अठरा सप्टेंबर प्रोममध्ये प्रीतम गोठ्यात काही काम करत नाही म्हणून प्रताप जातो आणि काम करत असतो. आबा गोठ्याकडे जातात आणि प्रतापला म्हणतात, गावामध्ये जरा चौकशी करा, मुंबईहून कुणी आलंय का? प्रताप म्हणतो, गावात चौकशी करण्याआधी घरात चौकशी करूया ना, नवीन लोकं तर आपल्या पण घरात आली काही दिवसापूर्वी. आता मात्र त्याचं बोलणं आबांना लगेच पटतं आणि त्यांच्या चेहऱ्यावर ते साफ दिसतं. प्रताप म्हणतो, काय बरोबर ना? पारूने ठरवल्याप्रमाणे सगळ्यांना शेजारच्या बाजारात जायचं असतं. आता आबा जायची वाट बघतात. प्रीतू आणि आदित्य आबांवर लक्ष देऊन असतात. आता आबा म्हणतात, पार्वती मी जरा बाहेर जाऊन येतो. पारू म्हणते, होय आबासाहेब. हे ऐकल्यानंतर आदित्य आणि प्रीतमला खूप आनंद होतो. आता ते एकमेकांना टाळी देतात आणि उचलत असतात आणि ते दोघांचा आनंद बघून शेजारी उभी असलेली प्रियाला खूप आनंद होतो. दिशा दामिनीला खूप अडवते, पण दामिनी काय ऐकत नाही आणि घरी पोहोचते. दिशा म्हणते, काय गं डॅमी, तुला एवढी काय घाई झाली होती? तिथे राहून अजून माहिती काढायची ना, मूर्ख. लगेच निघून आली. दामिनी म्हणते, ए दिशा, मी कोण आहे हे विसरली का? आणि काय गं माहिती तुला काढायची ना, मग तू जा. तो आबासाहेब किती डेंजर आहे हे तुला माहिती नाही. अगं मला तर बोलला तुझी जीभ हासडून तुझ्या हातात देईल. काय जीभ हासडेपर्यंत तुझ्यासाठी वाट बघत बसू? म्हणे थांबायचं ना. दिशा म्हणते, ठीक आहे ठीक आहे, बरं तू फोनवर काय सांगत होती ते परत एकदा सांग. दामिनी म्हणते, अगं ती प्रिया ना त्या आबासाहेबांची मुलगी आहे आणि ती काही गरीब बिरीब नाही हा, चांगले श्रीमंत आहेत. आणि तिचा भाऊ आडदांड, तो पैलवान, त्याने एका शब्दात सांगितलं, मी त्याला जाम घाबरले आणि लगेच निघाले. पण दिशा वहिनी आणि त्या आबासाहेबांचं काहीतरी नातं आहे हा, आणि ते आपल्याला शोधून काढायलाच पाहिजे, पण कसं ते कळत नाही. दिशा म्हणते, डॅमी आयडिया, चल माझ्याबरोबर. आईल्या हॉलमध्ये काही लोकांशी बोलत असते. दिशा आणि दामिनी तिला हळू डुकून बघतात. आता आईल्यासमोर येतात आणि शांत उभा असतात. तेवढ्यात ठरल्याप्रमाणे मिहीर दिशाला फोन करतो. दिशा म्हणते, कोण बोलतं? पण आईल्याचं काही लक्ष नसतं, ती एका बाई आणि माणसासोबत बोलत असते. तेवढ्यात दिशा म्हणते, कोण सयाजीराव? आता दामिनी शॉक होऊन म्हणते, सया दादा? श्रीकांत तर जाम हादरतो आणि दामिनी दोघांना पण ऑब्झर्व करत असते की सयाजीचं नाव ऐकल्यानंतर यांचे चेहरे कसे बदलतात आणि अखेर तेच होतं. दिशा म्हणते, मी कुठल्या सयाजीला ओळखत नाही, तुम्हाला काही काम नाही का हो? ठेवा फोन. आईला म्हणते, दिशा तू काय नाव घेतलंस? ती म्हणते, सासू मॉम सयाजी, कुठले तरी सयाजी होते. श्रीकांत म्हणतो, तुझ्या फोनवर त्यांचा फोन कसा? आता मात्र दिशा आणि दामिनी गोंधळतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.